नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मोप येथील ग्रामस्थ व ग्रामपंचायत सदस्यांचा पाण्यासाठी एल्गार, पंचायत समिती गट विकास अधिकाऱ्यांच्या कॅबिनला घेराव. रिसोड तालुक्यातील मोप येथील ग्रामस्थ व ग्रामपंचायत सदस्यांनी दिनांक 3 मार्च रोजी पंचायत समिती रिसोड येथे पाणी प्रश्नाविषयी निवेदन दिले. निवेदनामध्ये नमूद केले आहे की स्वातंत्र्याचा पाऊण शतक होऊनही अजून सार्वजनिक पाणी पुरवठा त्यांच्याकडे पोहोचला नाही. गेल्या 3 वर्षापासून गावात जलजीवन मिशनचे काम चालू आहे व ते अपूर्ण आहे. आम्ही एक महिना वाट पाहणार, अन्यथा असहकार आंदोलन करण्यात येईल. मुले मुली शाळेत पाठवणार नाही, शाळेची परीक्षासुद्धा देऊ देणार नाही व इतर गोष्टीही आंदोलनात करू. निवेदनावर सर्व गावकरी व ग्रामपंचायत सदस्यांच्या सह्या होत्या. ग्राम मोप येथे अनेक महिन्यापासून पाणीच पुरवठा होत नाही. याकरिता मोप येथील ग्रामस्थ आणि आपण महिला मंडळी आहेत, हे इथं रिसोड पंचायत समिती येथे या पाण्याच्या प्रश्नासाठी इथं उपस्थित झाले आहेत. आमच्यासोबत इथं सर, काय नाव आपलं?
भागवत नरवाडे, सरपंच मोप.
आमचे सोबत आता भागवत नरवाडे साहेब, सरपंच आहे मोपचे, ते इथं उपस्थित आहे. आपण त्यांनाच विचारू की ही अशी जे पाण्यासाठी हा जो प्रॉब्लेम निर्माण झाला त्यासाठी ते इथं रिसोडला आलेले आहेत आणि त्यांनी त्यांचे काय मागण्या आहेत ते आपण त्यांनाच विचारू.
नमस्कार, माझं नाव भागवत नरवाडे, मोप गावचा सरपंच. गेली 3 वर्ष झाली जलजीवन मिशन या योजनेचं काम चालू आहे. शासनानं 2 कोटी रुपयाची आमच्या इथं योजना मंजूर केलेली आहे. फक्त कागदोपत्री कामं चालू आहेत, बिलं काढणं चालू आहेत, थातूरमातूर कामं चालू आहेत. गेले 3 वर्षात गावकरी मंडळीला एक हंडाही पाणी आत्तापर्यंत या योजनेतून मिळालेला नाही. ह्या ज्या भगिनी आहेत, ह्या बहुतांश भगिनी ह्या मोलमजुरी करणाऱ्या आहेत आणि त्यांच्या वस्तीमध्ये पाण्याची एवढी कमतरता आहे की त्यांना सकाळी 4-4 वाजता उठून हापशीवर किंवा विहिरीवर जीव धोक्यात घालून पाणी आणावं लागतं. त्यानंतर मजुरीला जावं लागतं. जर एक एक हंडा जर पाणी भेटत नसेल 2-2 कोटी रुपये खर्च करून, तर काय फायदा आहे? 75 वर्ष झाले स्वातंत्र्याला, जर एक हंड्यासाठी त्यांना संघर्ष करावा लागत असेल तर त्यांनी काल माझ्याकडे ठोस भूमिका घ्या म्हणून विनंती केली. म्हणून आज आम्ही इथं पंचायत समिती आणि तसंच आम्ही आता वाशिमला जिल्हाधिकारी आणि सीओ साहेबाकडे जाणार आहोत. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही एक महिना वाट पाहू, जर आम्हाला पिण्याचं पाणी जर मिळत नसेल तर आम्ही एक महिन्यानंतर असहकार आंदोलन चालू करू. त्यात आम्ही आमचे मुलं मुली शाळेत पाठवणार नाही, शाळेची परीक्षा देणार नाही आणि इतरही बाबी असहकाराच्या माध्यमातून करू. शासनाला जर या गोष्टीची दखल घ्यावी वाटत असेल तर त्यांनी तात्काळ या गोष्टीची दखल घ्यावी व माझ्या गावकरींना, माझ्या भगिनींना पाण्याची सोय करून द्यावी, ही माझी या ठिकाणी रास्त मागणी आहे. धन्यवाद.
आताच आपण मोपचे सरपंच यांनी त्यांचे काय मागण्या आहेत ते आपल्यासमोर मांडले. आता नेमकं प्रशासन यांच्या जे मागण्या आहेत याकडं लक्ष घालेल का हे पाहणं महत्त्वाचं. मी उपसंपादक जियाउर खान, महाराष्ट्र न्यूज चॅनल. धन्यवाद.